सर्वांनी झाडे लावा, नाहीतर ही नवीन कविता पाठ्यपुस्तकात येईल. झुकू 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 आगीन गाडी, पाण्याचे डबे आणून सोडी, वाळकी झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, पाण्याचा लय तोटा, हंडा रांगेत लावूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको सुगरण, पाण्यासाठी फिरते वनवन, बिन आंघोळीचे राहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको गोरटी, म्हणेल कुठून आली ही कार्टी, पाण्यासाठी भांडूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामा मोठा तालेवार, आंघोळीच्या गोळ्या आणल्या चार, कोरड्या पाण्याने न्हाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झाडे लावा, झाडे जगवा, पण या परिस्थितीचा नक्की विचार करा.